नमस्कार मंडळी, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी Vaibhav Ghadge आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी गावाला आहे आणि गावाकडची सकाळ आणि मी आलो आहे खाली खाडीवर. तर म्हटलं चला आजपासून पुन्हा ब्लॉगला सुरुवात करूया. मुंबईला होतो थोडे दिवस, आता पुन्हा मे महिन्याच्या सुट्टीसाठी गावी. तर आजपासून गावचे व्लॉग सुरू होतील. तर मंडळी आलो आहे खाडीवर, बघा आपली गाडी घेऊन आलो आहे. तर म्हटलं चला खाली गावच्या बाहेर फेरफटका मारून येऊया. तर आलोय आमच्या गावाच्या बाजूला जी खाडी आहे, म्हणजे एक राजापूरची खाडी आहे, तर त्या बाजूला आलोय. आपण गाडी घेऊन आलोय. हा येण्याचा रस्ता आहे, हा पूर्ण कांदलवन आहे. बघा झाडं झाडं आमच्याकडं वादळवारा येतो त्यामुळं, आणि बंदीसुद्धा आहे ही झाडं तोडण्याची. हे कांदळवनाचे झाडं आहेत, याच्यातूनच खारी खेकडे आम्ही पकडतो. म्हणजे तुम्ही म्हणजे जे सगळीकडे चिंबोरे वगैरे असतात, खारी हिरव्या कलरचे काळ्या कलरचे असतात, ही आहे खाडी. बघा मंडळी, आज सकाळ सकाळच या ब्लॉगमध्ये खाडीचा नजारा तुम्हाला देतोय. भरती नसल्यामुळे, भरती नाही आहे त्याच्यामुळं बघा पूर्ण पाणी खाली गेलेलं आहे. आणि हा पूर्ण कांदळवनाचा प्रस परिसर आहे. बघा झाडं खूप वाढलेले आहेत, कारण का आता पहिल्यासारखे लोक तोडत नाही आणि बंदीसुद्धा आहे. तर चला तुम्हाला सकाळ सकाळच एक गावाकडचा म्हणजे जी खाडी आहे, समुद्र आहे, म्हणजे आमच्या या इकडे गणपती विसर्जन होतात, तर तो भाग मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. बघा इथपर्यंत इथे भरती, हा बघा पाण्याचा पट्टा आहे ओला आणि वरती सुका आहे, हा ना. तर इथपर्यंत येते भरती. तर आता भरती खाली गेले आणि आपण चाललोय त्या बाजूला. शेवाली आहे, तर पाण्यातून जायला लागेल. बघा खाऱ्या पाण्याची खारी नदी आहे आमच्याकडं. तर आपण त्या बाजूला जातोय जेणेकरून तुम्हाला ती खा खाडी दिसेल आमच्या इकडची. चप्पल आहे पायात, पण शेवाली मुलं ती थोडंसं टाकतो पाय. चला मंडळी, हा बघा एवढी वरपर्यंत भरती जाते. आणि आम्ही पगोल्यान वगैरे भरती आली ना की याच्यामध्ये पगोली म्हणजे खेकडी पकडण्याचा एक प्रकार आहे. बहुतेक ठिकाणी आहे काय काय म्हणजे ह्या कांदोलनातून बिलातून सुद्धा खेकडी काढली जातात आणि पाटातून सुद्धा म्हणजे खेकडी पकडतात मच्छी वगैरे. तर आता धरण वगैरे खूप पडतेत सध्या तरी. तर चला बघा ह्या बाजूला जो एवढं प्रकल्प दिसतेत बघा, हे कोलबीचे प्रकल्प आहेत. म्हणजे कोलबी म्हणजे प्रॉन्स हे असे खूप सारे आहेत तलाव, काहीतरी तीस तीस एक तलाव असतील मोठे मोठे. त्यामध्ये कोलबी म्हणजे कोलबीचे आहेत, खूप जुने आहेत. दोन हजार अकरापासून हे तलाव बांधलेले आहेत. एक बिझनेस आहे त्यांचा. आणि ह्या बाजूला आहे आमची खाडी, पूर्ण खारा पाणी. बघा लोक काहीतरी तिथे एक बाई आहे ती शाळेत कालवा फोडते, पण ते आतमध्ये असल्यामुळे काही दिसत नसेल. तर चला आपण या ठिकाणी खाडीवर आलो आहे आणि धरण वगैरे असतात. तर सकाळीच धरण पडून गेले आहे, कारण का ओटी सकाळची आहे. तर मला वाटतं आहे ओटी होऊन आता वरती येण्याची शक्यता आहे, कारण का पाणी थोडं वरती आलं आहे. बघा तो त्या बाजूला धरण टाकलेला होता. खाडीचा एक नजारा तुम्हाला सकाळी सकाळी मी दाखवण्यासाठी आलोय. बघा तिथं पण कोणतरी कालवा फोडते, काहीतरी फोडतेत लोक. हे बघा ही खाडी आहे आणि कदाचित काहीतरी कालवा वगैरे फोडतात, बघू आपण. आणि ही झोपडपट्टी आहे त्यांची, म्हणजे इथं राहतात लोक, धरण वगैरे मारतात ते, ध धरण वगैरे करतात ती लोक राहतात इथे. ही बघा ही खाडीचा परिसर आहे असा, एवढी खाडी आहे. त्या बाजूला मुरुडचा भाग लागतो, या सगळ्या या साईडला आपला ही दिघी दिघी पोर्ट लागतो, दिघीचा भाग. आणि हा खाजनी आणि मग ह्या बाजूला आमचा गाव आहे. चला मंडळी बघू, खाडीवर आलोय तर खाडीचा नजाराच बघू आपण. ही पूर्ण होते बघा, पूर्ण होते अशी. आणि तिथे धरण टाकलेलं आहे, धरण. तर आपण परिसर दाखवतो. बघा ही खाडी आहे, म्हणजे समुद्राचाच हा प्रकार आहे, माझ्या गावच्या बाजूलाच आहे हा.
ती सकाळी म्हणजे शांत समुद्र आहे बघा, म्हणजे लाटा येते थोड्या थोड्या, शांत समुद्र आहे. आणि हा एवढा असा पसरलेला समुद्र आहे. आणि आमचं गणपतीसुद्धा विसर्जन त्या ठिकाणी होतात, तिकडनं गावातून तिकडनं येतो आम्ही, हा खाडीकडनं आलो. बघा एवढा मोठा समुद्र आहे आणि एवढी भरती येते. आता कदाचित ही भरती येते, हे बघा भरती येते. म्हणजे सकाळीच मला वाटतं पाचच्या आसपास ओटी झाली होती, वरपर्यंत पाणी नाही दिसत, म्हणजे भरती येते. बघा वरच्या साईडला पाणी चढतोय, बघा वरचं पाणी पाणी चढतोय. आणि तिकडे जाला लावलेला आहे, म्हणजे तिथं धरण टाकलेला होता वाटतं कदाचित. बघू या मावशी काय कालवा फोडते तर आपल्याला बघायला भेटतील. बघा तुम्हाला बोलल्याप्रमाणे खाडीवर बघा ह्या मावशी कालवा फोडतेत. हो का, या त्यांनी कालवा आणलेले आहेत आणि ते फोडतात आणि त्याच्यातून जीवा काढतात. हो का मावशी, दाखवा ना ती कालवा काढलेली तुम्ही.
कुठली ही?
हां, हातात घेऊन दाखवा. हे बघा एवढी त्यांनी कालवा काढलेले आहेत. किती तास गेले हो?
आता आलो होते ते.
हे थोड्या वेळापूर्वी आले आहेत आणि एवढी त्यांनी शिंपलं म्हणजे ही घेऊन आले आहेत आणि इथं आता व्यवस्थित जागी येऊन ते फोडतात. बघा एवढं ते मेहनत करत असतात. आणि त्या ठिकाणी पण कालवा फोडतात आणि तिकडं काय धरण टाकलेलं होतं ना हो. बघा हे असं असतं. तर मंडळी बघा आलो होतो खाडीवर असं फिरायला, तर मग या ठिकाणी आपल्याला त्या मावशी कालवा फोडते ते बघायला भेटली, तुम्हाला खाडीसुद्धा बघायला भेटली. कारण का कशा माहीत आहे, गावाला आलो ना का गावची एक ओढ असते, काहीतरी वेगळा बघण्याचा प्रयत्न करत असतो. तर म्हटलं चला सहजच एक ब्लॉग बनवू सकाळ सकाळ, गावाकडची सकाळ हा सुद्धा व्हिडिओ तर मी बनवणारच आहे. पण तर म्हटलं चला आमच्या खाडीचा पट्टा सुद्धा तुम्हाला दाखव. आणि जर जमलं तर या खाडीवर पगोल्यानं आलो मित्रांसोबत, तर मला काय तेवढा खेकडा काढण्याचा वगैरे शौक नाही, पण तरी पण एक आठवण म्हणून बनवण्याचा प्रयत्न करील मंडळी. छोटासाच व्हिडिओ होता फक्त खाडीवर, म्हणजे गावच्या बाजूला जी खाडी आहे आमची, तर तिचा फेरफटका मारायला आलेलो. तर म्हटलं चला व्हिडिओ बनवूया. तर त्या ठिकाणी आपल्याला कालवा काढणारी बाई वगैरे बघायला भेटली आणि तुम्हाला तो एक समुद्राचा परिसरसुद्धा बघायला भेटला. आम्ही गणपती विसर्जन वगैरे कुठे करतो. तर बघा मंडळी, समोर दिसतोय तो डोंगरात, तो आमचा गाव आहे, आमचं गाव डोंगरावर आहे आणि हा पूर्ण खाडीचा परिसर आहे आणि या बाजूला समुद्र आहे. मी बोललो ही झाडं वगैरे लावलेले आहेत जेणेकरून वारा म्हणजे आतासुद्धा मला वाटतं काहीतरी मध्ये थोड्या दिवसापूर्वी आता अवकाळी पाऊस पडला, म्हणजे अवकाळी बोलताना येणार पावसाने लवकरच सुरुवात केलेली आहे. तर त्यावेळेला थोडंसं गावालासुद्धा वादळ वारा आला. तर जो वारा रोखण्यासाठी ही मोठी मोठी झाडं लावलेली आहेत, जेणेकरून ते हे होतील, वारा थोडं थांबलं जाईल. का उंचावर आमचा गाव आहे, तर तो जरा चक्रीवादळात सुद्धा आमच्या गावात खूप नुकसान झालं होतं. म्हणजे बोलायला गेलो ना तर ऐंशी ते नव्वद टक्के लोकांची घरं उडाली होती, कौलं छपरं एकही कौलपत्रा राहिला नव्हता. तर असा जो वादळ वाऱ्याचा जो फटका बसतो तो नेहमी आमच्या गावाला बसतो. तर ही सगळी सिच्युएशनमुळे ही सगळी झाडं लावलेली आहेत ती ते सगळं विचार करून. तर मंडळी हा होता आमच्या खाडीवरचा एक छोटासा नजारा तुम्हाला ते केला. तर नक्कीच हा सुद्धा व्हिडिओ आवडेल. आणि ह्या आठवणी असतात, तर आठवणी साठवण्याचा प्रत्येक माणसाने हा प्रयत्न केला पाहिजे, या खातीर हा व्हिडिओ. तर मंडळी जास्त काय या व्हिडिओमध्ये आहे नाही, पण एवढाच खाडीवर आलो होतो, गावच्या बाजूला खाडी कशी आहे आणि लोक कशी मच्छीमारी या ठिकाणी करतात, तर हा थोडासा पण एक आपला एक थोडंसं थोडासा उशीर झाला, त्यामुळं आपल्याला म्हणजे या ठिकाणी धरण टाकलं होतं लोकांनी, तर तो धरण आपल्याला बघायला नाही भेटला, नाहीतर मग आपल्याला खूप सारी मच्छी पाहायला भेटली असती, किती भेटले आणि किती. आणि एकटा चालू आहे, तर त्या ठिकाणी आपल्याला फक्त कालवा मारणारी म्हणजे कालवा पकडणारी बाई वगैरे दिसल्या आणि तुम्हाला एक समुद्राचा नजारा दिसला. तर चला मंडळी, गावाकडे आहे, असेच व्हिडिओ तुम्हाला येत राहतील. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपण तुम्ही सर्वांनी काळजी घ्या. तर मी लवकरच, आणि खरं तर गावाला कशासाठी आलो आहे तर भावकीचे गोंधळ आहेत आणि भावांचे सुद्धा लग्नाचे गोंधळ आहेत, तर त्यानिमित्ताने गावी आलो आहे. तर लवकरच लग्नाच्या गोंधळांचा व्हिडिओ तुम्हाला येईल, तर चला त्या व्हिडिओचा इंतजार तुम्ही करा. तर चला भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.